नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणतीस जानेवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते, परंतु ही चतुर्थी सोमवारी आलेली आहेत, यामुळे या चतुर्थीचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. सोबतच ही वर्षातील पहिली चतुर्थीसुद्धा आहे. तर पहा, सोमवार हा भगवान शंकरांना समर्पित असतो आणि चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि गणपती बाप्पा हे भगवान शंकरांचे अतिशय लाडके पुत्र आहेत. यामुळे हे अतिशय शुभ योग जे आहेत ना हे एकत्र जुळून आलेले आहेत. यामुळे चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, सोबतच भगवान शंकरांची सुद्धा पूजा करायची आहेत आणि काही उपायसुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर आपल्याला मुलांवरून अशी एक वस्तू ही ओवाळून टाकायची आहेत. यामुळे मुलांचे सर्व दोष अडचणी या नष्ट होतील, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, संकटांचा नाश करणारे, त्याचबरोबर संकट दूर करणारे आणि इच्छा पूर्ण करणारे देवता सर्वप्रथम मानले जाते. यामुळेच अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचे अतिशय लाडके दैवत गणपती बाप्पा हे आहे आणि यांना समर्पित असणारी चतुर्थी ही उद्या आहे. तसेच असंही म्हटलं जातं की आपण या दिवशी गणपती बाप्पांची आराधना आणि उपासना जर केली तर आपल्या कुटुंबावर किंवा आपल्या कुटुंबातल्या कोणत्याही सदस्यावरती कोणतेही विघ्न आणि अडचणी या येत नाही, कारण गणपती बाप्पा हे विघ्न हरण करणारे देवता मानले जाते. तर मी आज जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी उद्या आवर्जून करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व मुली आणि मुलं या सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुलं बाहेर गावी असतील तर हा उपाय कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे. अगदी लहानातली लहान मुलं जे असतात ते अगदी किरकिर करतात, हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं ते रडतात आणि हट्टीपणा करत असतात. त्याचबरोबर मोठेही मुलं असतात बघा, मोठे मुलंसुद्धा खूप हट्टीपणा करतात, त्यांना वाईट वळण लागतं. कितीही आपण चांगलं सांगितलं तरीही मुलं हे ऐकत नाही आणि त्यांच्या पर्याय नसते वागत असतात. तसेच मुलं भरपूर अभ्यास करतात, परंतु मुलांच्या वाचलेलं लक्षात राहत नाही. अभ्यासाला जाताना भरपूर अभ्यास करून जातात, पण तिथे गेल्यावर त्यांना काहीही आठवत नाही किंवा मुलांचा अभ्यास करायचं मनच होत नाही, अभ्यासच करावासा वाटत नाही, यामुळे नेहमी अपयश येत असेल तर हा उपाय तुम्ही आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने नक्की करा. अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय आहे, यामुळे प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की करायचा आहे. तर पहा, हा जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला चार वाजल्यानंतर न करायचा आहे, कारण आपल्याला हा उतारा करायचा आहे आणि उतारे हे नेहमी सायंकाळच्या वेळेस केले जातात.
एक तर सकाळी सकाळी तुम्ही करू शकतात किंवा तुम्ही सायंकाळी करू शकतात, कारण की सकाळी नऊ नंतर दिवस हा चढत जातो आणि उतारे जे आहेत तर हे सायंकाळी करायचे असतात, उतरायचे असतात आपल्याला, म्हणून उतारे हे सायंकाळी करायचे असतात. तुम्हाला सायंकाळी वेळ नसेल तुम्ही सकाळी नऊच्या अगोदर हा उपाय करू शकतात. जर तुम्हाला सायंकाळी वेळ असेल तुम्ही चार नंतरनं हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. चार नंतर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ग्लास घ्यायचा आहे. ग्लासमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. ह्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला मीठ टाकायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. यानंतर लाल फुलांच्या ज्या पाकळ्या असतात त्या तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. बसवताना फक्त मुलांचं तोंड हे दक्षिण दिशेला येणार नाही अशी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. इतर तुम्ही कोणत्याही दिशेला मुलांना बसवू शकतात. यानंतर तुम्हाला हे ग्लास उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि मुलांवरून तुम्हाला सात वेळा उतरवून टाकायचा आहे. आता उतरवताना कसा उतरवायचा, तर उतरवताना तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे मुलांवरून तुम्हाला हा जो ग्लास आहे तर हा ओवाळून टाकायचा आहे. ओवाळल्यानंतर तुम्हाला हे पाणी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. जर तुमच्या घर घराजवळ एखादी नदी असेल तिथं तुम्ही विसर्जित करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या घरा घराचं जे बेसिन असतं ते बेसिनचं पाणीसुद्धा घराच्या बाहेर जात असेल तर तिथेसुद्धा तुम्ही हे पाणी ओतू शकतात. यामुळे मुलांमध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती ही नष्ट होते, मुलांचा हट्टीपणा कमी होतो, मुलांचे दोष हे सुद्धा दूर होत असतात. तर हा एक अतिशय सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला अजून एक उपाय सांगत आहे. तर मुलांमधले दोष आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. या नारळावर तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. नारळामध्ये पाणी असायला हवा असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. शेंडी तुम्हाला मुलांच्या साईडने करायची आहे आणि हा नारळ आपल्याला आपल्या मुलांवरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. उतरवताना डोक्यापासून तर खाली पायापर्यंत हा नारळ तुम्हाला सात वेळा उतरवायचा आणि हा कापूर प्रज्वलित करून तुम्हाला उतरवायचा आहे. यामुळे आपल्या मुलांची नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष, अडचणी या दूर होतात आणि मुलं चांगले वागायला सुरुवात होते आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीसुद्धा होत असते. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही करू शकतात किंवा तुम्ही दोन्हीही उपाय मुलांसाठी केले तरीसुद्धा चालेल. जर मुलं बाहेरगावी राहत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी तुम्हाला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतातच, प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते आणि आपण या चतुर्थी दिवशी त्यांच्या मूर्तीवरती आपण अभिषेक करत असतो. तर शुद्ध पाण्याचा अभिषेक करा आणि ते जे पाणी अभिषेक केल्यानंतर जे पाणी असतं ते मुलांना प्यायला द्या आणि काही तुम्ही पिण्याच्या माठामध्ये टाका. यामुळे सुद्धा मुलांमध्ये भरपूर बदल तुम्हाला घडवून येताना दिसतील. तर असे हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.